नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया हा सोलापूरचा आजचा हा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आणि कांदा दरात आवक कशी निघाली ते. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे त्र्याहत्तर हजार तीनशे पंचावन्न क्विंटलची. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर आवक वाढल्यामुळं मित्रांनो कांदा बाजार भावात काय बदल झालेला आहे लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळालाय सोलापूर बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा, तर मित्रांनो गोळा माल त्याला मिळालेला आहे तेहतीसशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.